नमस्कार मित्रांनो, श्री Swami Samarth. आज आपण ऐकणार आहोत स्वामींच्या तारक मंत्राची ताकद. अशी ताकद जी मन शांत करते, चिंतेला दूर करते आणि आयुष्याला नवा विश्वास देते. हा मंत्र फक्त शब्दांचा जप नाही, तो एक जिवंत अनुभव आहे. ज्या दिवशी तुम्ही हा मंत्र शांत मनानं, श्रद्धेनं जपता, त्या क्षणापासून आतून काहीतरी बदलू लागतं. मन हलकं होतं, काळजी कमी वाटू लागते आणि विश्वास आपोआप वाढतो. अडचणी तशाच असतात, पण त्या पेलण्याची ताकद मात्र तुमच्यात निर्माण होते. स्वामींचा हा तारक मंत्र मनाला आधार देतो, थकलेल्या मनाला नवी ऊर्जा देतो आणि आयुष्याकडे पाहण्याची तुमची दृष्टी हळूहळू सकारात्मक करतो. प्रत्येक जप तुमच्या मनाला मजबूत करतो आणि आयुष्यातील अंधारात आशेचा दिवा लावतो. पुढच्या मोठ्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकणार आहात हा तारक मंत्र अकरा वेळा संपूर्ण जप आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभव. कंमेंटमध्ये आम्ही त्या व्हिडिओची लिंक पिन केली आहे. नक्की ऐका आणि मंत्राची शक्ती स्वतः अनुभवा. श्री Swami Samarth.